नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात आपण सर्वजण? आणि आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहेत, खूप खूप धन्यवाद. तर पहा, सकाळचे आता दहा वाजायला आलेले आहेत आणि आपण आठ वाजता शेळ्या सोडल्यात बरं का शेतामध्ये चरायला. आता दहा वाजलेले आहेत. तर पहा, आपल्या शेळ्या कशा चरत आहेत आणि सुबाबळीचा पाला खूप आवडीनं खातात बरं का शेळ्या. सुबाबळ त्यांना खूप आवडते. आणि ह्या पहा, आपल्या ह्या तीन बिट्टलच्या पाठी विक्रीसाठी आहेत. कोणाला पाहिजे असतील तर नक्की सप हे करू शकता. हे पहा चाललेल्या. तर खूप खूप धन्यवाद, अभिनंदन सर्वांचं. हे पहा माझ्या शिरोई क्रॉस शेळ्या. हे पहा, ही शिरोई क्रॉस आहे बरं का. आता दोन अडीच महिन्याची गाभण आहे. कशी वाटते क्वालिटीची नक्की कमेंट करून सांगा. आणि हिच्या वेळेस हिच्या आईला तीन पिल्ले झाले होते, दोन पाठी झालत्या आणि एक बोकड झालता. पण दोन विकले बरं का आपण आणि एकच ठेवली. एक दुसरी पाट पण सेम अशीच होती, ती पण ठेवायला पाहिजे होती. खूप छान पाट होती, पण चूक झाली माझ्याकडून, मी ती ठेवली नाही. खूप मस्त एकच नंबर पाट आहे. आणि दुसरी पण सेम अशीच होती, पण ती आपण ठेवली नाही. पण आता त्याचा पश्चाताप होत आहे बरं का. एकच नंबर क्वालिटी होती. तर पहा, आपल्या शेळ्या आता अशा चरत आहे शेतामध्ये. आणि पहा, अशा जर मोकार जर सोडल्या तर पुढे पळत राहतात, त्याच्यामुळं त्यांच्या पुढे उभं राहावं लागतं. पुढे उभं राहिलं का मग त्या शांत चरतात बरं का. अशा मोकळ्या म्हणलं का त्या पार दमून टाकतील. अरे या हय हय सावकाश. त्यांच्या आता पुढं उभं राहतो मी. आता ही दुसऱ्यांदा गाभण आहे बरं का ही पाट. आणि हिचे पिल्ले मागच्या व्यताला मी नऊ नऊन आठ आठ सोळा सतरा हजाराला पिल्ले विकले बरं हिचे चार महिन्याचे. आणि ही पण आपली शिरोईच पाट आहे, पण हिचं पहिल्यांदा वेत फेल झालं. आत्ता ही दुसऱ्यांदा गाभण आहे, संगच आहे. ही पण दोन अडीच महिन्याची असेल. तर ह्या शिरोई क्रॉस शेळ्या आहेत बरं का आपल्या, पण पिल्ले एकच नंबर देतात आणि खूप छान पायदास होते त्यांची. तर आता आपण शेळ्या चारायला सोडलेल्या आहेत आणि खूप वेळ झालेला आहे बरं का. चरत आहेत आता त्या, तसं त्यांचं निम्मं अर्धं पोट भरत आले. अजून एक तासभर चारायच्या आणि मग त्यांना घरी घेऊन जायचं बरं का. तर पहा, वेलाचं गवत कशा खास आहेत. हे वेलाचं गवत आहे ना खूप खातात आवडीनं बरं का शेळ्या. तर ह्या वेलाचं गवत कुणाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, सर्व शेळ्या आता बांधाच्या कडेला हे वेलाचं गवत आहे आणि खूप आवडीने वेलाचं गवत खात आहेत. तर ह्या वेलाच्या गवताचं जर कुणाला नाव माहीत असेल तर हे पहा, हे असं गवत आहे बुवा आमच्याकडं आणि याला खूप शेळ्या आवडीने खातात. याला पहा असे फुले पण आलेत आणि आता दाणे पण यायला लागलेत बरं का. तर ह्या गवताचं नाव कुणाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा वेलाचं.
कशा वाटतात आपल्या शेळ्या, कसं चरत आहे पहा शांत मजेत. आणि सकाळचं वातावरण आहे, आता दहा वाजायला आलेले आहेत. आणि ही आपल्या समोर उभी राहते ही आपली शिरोई जातीची पाट आहे बघा. गावरान शेळीपासून आपण क्रॉसिंग केलेलं आहे आणि हिची आई आपण विकलेली आहे पंधरा हजाराला. लाल टिपक्या टिपक्याची दिसते ती, तिची आई विक पंधरा हजाराला विकलेली आहे बरं का आपण. आणि तिच्यापासून ही पाट तयार झाली. गावरान शेळी होती ती, तिच्यापासून शिरोई मेल तिला क्रॉस केल्याच्यानंतर ही अशी पैदास झाली पहा आपली. कशी क्वालिटी आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि ही दिसती समोर आपल्या ही बिट्टल क्रॉसची पाट आहे. गावरान शेळीला बिट्टल क्रॉस केला होता. तर हिची पण क्वालिटी कशी आहे सांगा. अशा आपल्या गावरान शेळ्यांपासूनच आपण क्रॉसिंगवरती शेळ्या तयार केलेल्या आहेत. तर खूप छान मस्त रिझल्ट आपल्याला आलेला आहे. तर आपण शेळी पालनामध्ये नक्की गावरान शेळीला क्रॉसिंग शेळी पालन करून रिझल्टमध्ये काम करू शकता. ही इकडं लांब कानाची काळी दिसत आहे पहा. ही आपण गावरान शेळीला कोठा क्रॉस केलेला होता आणि ती पहा कोठा क्रॉसची शेळी आहे ती. आणखीन जवळ घेऊन थोडा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. तर मला लाईव्हवरती बरेच जण विचारतात की व क्रॉसिंगचा रिझल्ट कसा आहे, क्रॉसिंगचा रिझल्ट कसा आहे. तर हे तुम्हाला दाखवतो मी, हा क्रॉसिंगचा रिझल्ट हे असा येत आहे पहा. ही आता गावरान शेळी कोठा क्रॉस असा याचा रिझल्ट आलेला आहे. आपल्याला पाहू शकता शेळी इथं आता खाली चरत आहे, कणसं खात आहे. तर हे असा रिझल्ट आहे. कशी वाटते शेळीची क्वालिटी? आता दोन पिल्ले आहेत तिला, एक बोकड आणि एक पाट झालेला आहे, दुसऱ्यांदा खाली झालेली ती आहे. तर गावरान शेळी कोठा क्रॉसचा असा रिझल्ट आलेला आहे. तर तुम्हाला चला दुसरा एक रिझल्ट दाखवत आहे मी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा माझ्या समोर दिसते काठेवाडी. तर ही आपण गावरान शेळी काठेवाडी असा रिझल्ट केलेला आहे. तर पाहू शकता हिची क्वालिटी कशी आहे ही. आणि आता ही दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. हिला आता दोन पिल्ले, एकच पिल्लू झाले ह्यावेळेस, मागच्या वेळेस दोन पिल्ले झाले हिला. तर ही असा गावरान शेळी काठेवाडी क्रॉस असा रिझल्ट आलेला आहे, पाहू शकता. मला खूप जण लाईव्हवरती विचारतात का दादा क्रॉसिंगचा रिझल्ट कसा आहे, क्रॉसिंगचा रिझल्ट कसा आहे. तर त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच दाखवून द्यायचं आहे की क्रॉसिंगमध्ये अशा प्रकारचा चांगला खूप खूप रिझल्ट येत आहे. नक्की आपण क्रॉसिंगमधून शेळीपालन करू शकता. गावरान शेळी क्रॉसिंग रिझल्ट खूप छान येत आहे आणि त्यांचे पिल्ल्यांची पैदास पण खूप एकच नंबर होत आहे. पिल्ले पण लवकर सुदृढ होतात आणि विक्रीसाठी येत आहे. दुधाला पण चांगले आहेत. त्याच्यामुळे नक्की शेळीपालन जर सुरुवातीला कोणी करत असेल तर गावरान शेळी क्रॉस करा. आपल्या वातावरणामधले, इथल्या वातावरणामधले शेळी जर तयार केली तर ती सहसा शक्यतो आजारी पडत नाही. त्याच्यामुळं अशा वातावरणामधल्या शेळ्या तयार करा का जेणेकरून आपल्या वातावरणामधल्या असतील त्या आणि त्यांना आजार वगैरे कोणता येणार नाही. म्हणून खास मी आज क्रॉसिंगसाठी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि काही पहा माझ्या गावरान आहेत आणि त्या गावरानलाच आपण हे केलेलं. आता ही समोर दिसते ही आपण शिरोई क्रॉस गावरान केलेली आहे. शिरोई क्वालिटीची आहे, पण गावरान शेळी आहे, पण तिला शिरोई क्रॉस मेल क्रॉस केल्यामुळं तिची ही अशी पहा क्वालिटी झाली. आणि हिची पण सुद्धा आता दुसऱ्यांदा गामण आणि पहिल्या वेताला हिला एक बोकड आणि एक पाट झाला होता. तर खूप छान रिझल्ट येत आहे, पिल्ले पण खूप छान सुंदर होत आहेत. तर नक्की आपण क्रॉसिंगमध्ये शेळीपालन करू शकता. नवीन जे शेतकरी आहेत, जे नवीन शेळीपालन करणार आहेत त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे आणि आवर्जून हा व्हिडिओ पाहू शकता. ही पहा आपली बिट्टल क्रॉस आहे, गावरान बिट्टल क्रॉस आहे. पाहू शकता हिची क्वालिटी कशी आहे, बिट्टल क्रॉस आहे. आपण हिच्या वेळेस हिच्या आईला आपण बिट्टल क्रॉस केला होता आणि त्याचा हा रिझल्ट आहे. जरा ती आईवरती गेली पण कान वगैरे भरपूर लांब आहे, शेळी पण खूप लांब आहे. तर हे असे मस्त रिझल्ट आहे, नक्की पाहू शकता आपण. आणि हे इथे एक अजून एक रिझल्ट तुम्हाला दाखवतो. ही पहा शिरोई क्रॉसचं गावरान शेळी शिरोई क्रॉस रिझल्ट पाहायचा. तर क्रॉसिंगमध्ये खूप चांगला रिझल्ट येत आहे. तर नक्की आपण शेळीपालन क्रॉ क्रॉसिंगमध्ये करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अनेक बांधवांना, अनेक शेळीपालक मित्रांना याच्यातून थोडीफार माहिती भेटेल, मिळेल. त्याच्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेअर करा. खूप खूप धन्यवाद. आणि ही पहा समोर चाललेली आपली डोकळी वाघाने पकडली होती बरं का, वाघाच्या तावडीतून सोडवलेलं. आता तिला जवळजवळ पंधरा तीन वर व्हायला आले. आता तशी चांगली चरत आहे, पण जखमा अजून पूर्णच भाऱ्या झालेल्या नाही आहेत. तर अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी सर्वांचा. बाय सर्वांनी.